नमस्कार. आज दिनांक 8 August दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी सांगणे शेतकऱ्यांना सांगण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना एकच सांगेल <clears throat> की हा चॅनल आपल्या फाय साठी जर फायदेशीर ठरत असेल तर आपण फक्त तीन माणसं शेतकरी यांना जॉईंट करा, जेणेकरून आज शेतकऱ्यांचं जे नुकसान होतंय मार्केटिंगमध्ये त्याचा आपल्याला नक्कीच फायदा घेता येईल आणि आपल्या मित्रपरिवारांना किंवा नातेवाईकांना आपण जोडलं तर ते थोडंसं पुण्याचं काम होईल असं मला आत्ताच्या चालू परिस्थितीत वाटतंय. म्हणून बाजाराची सद्यस्थिती ही मला खूप महत्त्वाची वाटते आपल्यापर्यंत पोहोचवायला, कारण आज बाजारामध्ये काय चाललंय हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि म्हणून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एकदम माल जर असे हलके असतील तर ते विकण्यालायक नसतील तर माल मार्केटला पाठवू नका, जेणेकरून या मालाचं डिमांड हे बिलकुल म्हणजे खाणारापर्यंत नसताना आपण ते माल पाठवताय. आता हे डॅमेज माल आहेत, खरं तर हा शहरामध्ये माल विकला जातोय आणि यातनं दाणा काढून विकला जातोय. साधारणतः पंधरा वीस रुपये किलोपर्यंतचे हे माल असे आहेत की जेणेकरून आपण ते फेकून देऊ शकता, परंतु काय फेकून द्यायचा माल मार्केटमध्ये येतोय, पण आज पंधरा वीस पंचवीस रुपये किलोपर्यंत हा माल विकला जातोय. मी हातगाडी ह्यासाठीच दाखवली की सकाळी अशा हातगाड्या ह्या शहरामध्ये फिरत असतात आणि या मालाला एक चांगला ग्राहक वर्ग, आतून दाणे चांगले आहेत ते काढून विकणारा सुद्धा ग्राहक वर्ग आहे आणि माझे माझे व्यापारी बांधव अशा मालांना चांगला न्याय देतात. वीस पंचवीस तीस रुपये किलोपर्यंत डॅमेज सुद्धा माल विकतो. आणि म्हणून शेतकऱ्यांनी अगदी काबाड कष्ट केलेला माल हा मातीमोल भावात जाऊ नये म्हणून असा सुद्धा व्यापारी वर्ग आपण पुण्यामध्ये, Nashik मध्ये, इंदापूरला प्रोसेसिंग युनिट आहेत त्या माध्यमातूनही वाढवलेला आहे. खरं तर हे जे माल येतात मार्केटमध्ये हे माल देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचत असतात आणि टॉप क्वालिटीचा माल हा खऱ्या अर्थानं ज्यावेळेस व्यापारी, आता हे सगळं पॅकिंग झालं, पण हे पॅकिंग होत असताना हे असे जे माल आहेत की जे आज शंभर एकशे पंधरा रुपये हा माल गेलाय, खरं तर हे थ्रिप्सनी साठलेले माल आहेत, पण तरी पण शंभर एकशे दहा रुपये जातोय. एकदम लहान साईजचे माल सुद्धा व्यापारी वर्ग त्याला चांगला न्याय देतोय. परंतु प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या भागात माल चालतात आणि ते वेगळ्या पद्धतीचे माल साईजचे चालतात. आणि म्हणून पुण्यामध्ये जे रेट देतात, कडक माल असेल, चांगल्या क्वालिटीचा असेल तर आजही साधारणतः सत्तर ऐंशी रुपये किलोपासून तर दोनशे वीस रुपये किलोपर्यंत माल विकले गेले आणि साधारणतः दीडशे रुपयाच्या ॲव्हरेजपर्यंत सुद्धा दीडशे एकशे साठ एकशे सत्तर रुपयाच्या ॲव्हरेज सुद्धा पुण्यामध्ये भेटू शकतंय. अशी परिस्थिती असताना शेतकरी थोडासा गडबडलेला मला थोडासा जाणवला, कारण बरेचसे फोन येत आहेत आणि शेतकऱ्यांना भीती वाटते की जागेवरती रेट ढासळले ढासळले. परंतु मी सांगू इच्छितो की काल परवा दोन दिवस माल विकले गेले, ते रक्षाबंधनला काही मार्केट बंद होती, त्यामुळे दोन दिवस थोडंसं मार्केट खालीवर झालं. परंतु आज मार्केट परत उचललं आणि हे मार्केट उचलत असताना अगदी खरड्या खोट्या मालाला सुद्धा पन्नास साठ रुपये किलोचा हा रेट मिळाला. मला आश्चर्य वाटतं की एवढ्या लहान मालाला साठ रुपये बासष्ट रुपये खरड्याच्या मालाला रेट मिळतोय आणि जागेवरती बागा साठ सत्तर ऐंशी रुपयांनी मागितल्या जात आहेत. आणि मग अशा पद्धतीने जर शंभर एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत माल विकले जात आहेत तर आपण मार्केटिंगमध्ये त्याचा कुठपर्यंत रेट मिळू शकतोय हे पाहिलं पाहिजे. खरं तर हे डागी माल ह्याचं प्रमाण सुद्धा खूप आहे आणि सुद्धा पन्नास पन्नास पंचावन्न रुपये चाळीस पंचेचाळीस रुपये किलो माल विकले गेलेले आहेत. हे त्रेपन्न रुपये हा त्रेपन्न रुपये किलो माल विकला गेला. आता मला सांगा, हे तर जाग्यावरती रिजेक्शन करूनच टाकतात. असे माल पन्नास बावन्न त्रेपन्न रुपये किलो जातात. मग ह्याला मंदी म्हणायची का? नाही, ह्याला मंदी म्हणायची नाही. ब जर तुमच्या चांगल्या मालाला चांगल्या मालाला जर अगदी तुम्ही रेट असे कमी देणार असाल, आज चोपन्न रुपये किलो माल गेला. याला डाग आहेत पण आतून दाना चांगला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये चोपन्न रुपये किलो जर माल जात असेल आणि चांगले माल दोनशे सव्वा दोनशे रुपये किलो पर्यंत जात असतील, आज देशाच्या कानाकोपऱ्यात माल जातोय. आज पुण्यामध्ये जागा कमी पडते. आपण इंदापूरला शेतकरी बांधवांना न्याय देण्यासाठी कोर्ट डाळिंब यार्ड चालू केलं. Nashik ला सुद्धा आज भरपूर आवक आहे, पण तिथेही रेट टिकून आहेत. आणि हा सगळा व्यापारी वर्ग आहे, हा देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत माल पाठवतोय. कुणी क्रेट्समध्ये पाठवतोय, कुणी बॉक्समध्ये पाठवतोय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला चांगला न्याय भेटतोय. अगदी या मालाला सुद्धा आपण जर पाहिलं तर ह्याचे काय रेटचा माल आहे? एकशे सतरा रुपये किलोचा हा माल आहे आणि त्याच्यावर साधारणतः सव्वाशे दीडशे रुपये किलोपर्यंत सुद्धा माल विकला गेलेला आहे. पण असे मालांचे सौदे साठ आणि सत्तर रुपये ऐंशी रुपये जागेवरती होत आहेत. अशी शेतकऱ्यांची मानसिकता ते त्यावेळेस बोलून दाखवतात. आणि इथं वेगवेगळ्या भागातला व्यापारी म्हणजे गोटीचा वेगळा, त्याच्यापेक्षा मोठा वेगळा, एकदम चुऱ्याचा वेगळा, हे सगळे आता दुपारचे मला वाटतं तीन वाजलेले आहेत. ह्यांच्या रेल्वे लाईन किंवा ट्रक लाईनचे माल सगळे हे माल पोचवायची गडबड आहे. आणि असे माल हे सत्तावन्न रुपये, हे एकदम पाहिलं तर ही जी छोटी गोटी, एकदम छोटी गोटी सत्तावन्न रुपये किलो. मग सत्तावन्न रुपये गुटी जाती तर साठ रुपये सत्तर रुपये जागेवरती सौदे कसे मान्य होऊ शकतात, हा माझ्यासारख्याला प्रश्न पडतो. म्हणून मी शेतकरी बांधवांना नेहमी सांगतो की सकाळचे सौदे झालेले आहेत, दुपारी आता पॅकिंग चाललेली आहे, ज्याची त्याची गडबड आहे माल पोच करण्याची. आणि चांगले माल इथं लोकलला विक्री होतात, म्हणजे स्टॉलला मॉलला, तर त्या मालावाल्यांना रेल्वेने माल पाठवायचा असतो, लक्झरी पाठवायचा असतो. तर त्यासाठी आपण चांगले माल लवकर आणले पाहिजेत आणि गाड्यांच्या लाईन यासाठी लवकर इथं लागल्या पाहिजेत, हे मी नेहमी माझ्या शेतकरी बांधवांना सांगतो. आज जागेवरचे सौदे कॅन्सल होऊन पुणे मार्केटला माल येतोय किंवा आपल्या Nashik मार्केटला येत असताना शेतकरी समाधानात जातोय. काल मला एका शेतकऱ्यांनी सांगितलं, दोनशे चोवीस रुपयाचा सौदा मागच्या वर्षी झालेला असताना सुद्धा मला यावर्षी जागेवर देण्याची मानसिकता नाहीये, की ऑडिओ सुद्धा प्रसारित होईल. परंतु शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे जागेवरती न्याय मिळतोय का? नाही मिळत, अशी त्यांची भावना आहे. त्यांनी मोकळा आलं पाहिजे, पण तो जुना शेतकरी होता आपला आणि त्यांची भावना झाली की आपल्याला पुणे मार्केटलाच पैसे भेटू शकतात. तर माझं शेतकऱ्यांना नम्र आव्हान आहे, सद्यस्थितीमध्ये मी एकच सांगेल, रेट पडलेले नाहीत, पडणार नाहीत, पण इथून पुढे रेट कडाडलेले असतील. आता हा तुम्ही प्रश्न विचाराल की का रेट कडाडतील, तर बऱ्याचशा भागामध्ये मे मध्ये पाऊस झालेल्या त्याच्या परिणामाला सामोरं जावं लागतंय. अगदी टिपका आलाय तो माल थांबवू शकत नाही आणि चांगल्या मालवाल्याला कमी रेटमध्ये मागतायत. तर इथून पुढचा काळ, आता जर चार दोन दिवसात मंदी झाली जागेवरती घ्यायला, तर त्यांना पुढे जाऊन तीजी तीजीमध्ये त्यांचा माल विकला जाणार असताना तुम्ही घाई गडबड न करता थोडासा विचार करून जागेवरती सौदे करावेत की जेणेकरून शेतकऱ्यांचं एवढा हातातोंडाशी आलेला घास हा जाऊ नये. कारण रात्रात आपल्याला जागं राहावं लागतंय, चोरांचं संरक्ष रक्षण करावं लागतंय चोरांपासून. परत पाऊस येतोय, निसर्गाचं संकट खूप मोठं आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याला दहा दहा वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस रुपये किलोची वाढ होत असताना शेतकरी बोलता होतोय की मला जागेवर देताना खूप त्रास, म्हणजे कमी रेटमध्ये मागतात किंवा एक जण जास्त मागून जातोय, परत कमी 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 मागतोय आणि शेतकरी घाबरलेला असतात जातोय. तर घाबरून जाऊ नका, बऱ्यापैकी रेट हा चांगलाच मिळणार आहे आणि ऑगस्टमध्ये फुल कडण आपल्याला लास्ट एंड पर्यंत पाहायला भेटणार आहे. कारण गणपती गणपती म्हणून थांबलेल्या बागा निघून जातील. गणपती सत्तावीस तारखेला बसले जात आहेत, त्याच्या अगोदर मी तारीख सांगेल की कोणत्या तारखेला माल आले पाहिजे आणि कोणत्या तारखेला थांबलं पाहिजे. तर त्यासाठी मी शेतकऱ्यांना सांगेल की हा गणपती पिरियड बऱ्याचशा बागा कमी होतील आणि त्यानंतर द्वितीय सण आहे, नवरात्र आहे, छट पूजा आहे, अनेक सणाला माल लागणार आहे आणि माल तर कमी पडणार आहे. तर बऱ्याचशा भागामध्ये माल कमी कमी होत चाललाय, चांगल्या मालाला चांगले रेट मिळत नाहीयेत, तर शेतकरी घाबरलेला आहे. तर शेतकऱ्याला सांगेल की आपण माल पाठवण्यापेक्षा आपण मोकळं Nashik असेल, पुणे असेल, इंदापूर असेल, या तिन्ही मार्केटला भेट द्या आणि आपल्या मालासारखा माल काय भाव चाललाय हे तपासा. आज मी शेतकरी बोलता ज्यावेळेस करतो, शेतकऱ्याच्या डोळ्यातनं पाणी येतंय की माझी अवस्था अशी होत होती, मी वाचलो आणि मी व्याजाने दोन टक्क्यांनी तीन टक्क्यांनी पैसे काढलेत.
ते मी कशावर भरा भरायचं, तर इथं मला कुठेतरी आधार भेटला म्हणून मी इथपर्यंत आलो. तर असे असंख्य शेतकरी असू शकतात की ज्यांना न्याय मिळताना अडचणी होत असतील, त्यांनी मोकळे या. जर आपल्याला आमच्याकडे न्याय मिळत असेल तर जरूर आमच्याकडे माल टाका. आमच्याकडे न्याय भेटत नसेल, जाग्यावर चांगला न्याय भेटत असेल किंवा इतर मार्केटला न्याय चांगला भेटत असेल तर इतर मार्केटला पाठवा. पण सद्यस्थितीच्या माध्यमातून एकच सांगेल, घाबरून जायचं नाही, रेट पडणार नाहीत. रेट आता चांगल्या मालाला चांगलेच आहेत, फक्त हलके माल थांबू शकत नाही त्यांनी थांबू नये आणि ज्यांचा टॉप माल आहे त्यांनी माल विरळून विरळून काढा. अजून जसा जसा पंधरा ऑगस्टच्या पुढचा टप्पा दिसेल तुम्हाला रेट वाढलेले दिसेल दिसतील. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करत असताना पुण्यासाठी गाडी मात्र लवकरात लवकर पाच सहा सात वाजेपर्यंत लाईनला लावा, कारण हे संपूर्ण शेड भरलेलं असताना दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस माल आवक येते संध्याकाळी तर ते हे खाली करून ज्यांचा नंबर लागला त्या नंबरप्रमाणे गाड्या खाली घेतो आणि लोकलला पण त्याचा सकाळी माल विकला गेला तर त्या शेतकऱ्याचा फायदा होतो. आणि म्हणून माझं कळकळीचं आव्हान आहे की डगमगून जाऊ नका. सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला सतत दिशा ही मार्केटची देत जाईल. पण घाबरून आपल्याला जर सौदा करायची वेळ येत असेल तर मोकळे या आणि मार्केटिंगचा अभ्यास करा. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या K D Choudhary डाळिंब यार्डच्या तिन्ही शाखेच्या वतीनं करतो आणि आपण यावर्षी पैसे कराल या पद्धतीची सद्यस्थिती ही माझ्या माध्यमातून आपल्याला मिळत राहील, ते आपण तपासा. एवढंच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.